जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला इथे नवरात्रीमधील काही थोडीशी क्षणचित्रे किंवा जे आम्ही नवरात्री एन्जॉय केली किंवा कशा पद्धतीने आम्ही साजरी केली हे थोडक्यात दाखवण्याचा इथे मी प्रयत्न करत आहे. तर मैत्रिणीबरोबर, सोसायटीमधील मैत्रिणींबरोबर फोटो सेशन, तसेच ही जी देवी स्थापना केलेली आहे सोसायटीमधील आहे, तसेच घरची घटस्थापना, हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. वेगवेगळ्या 9 दिवसाच्या 9 कलरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साडी, ड्रेसअप, मेकअप करून सगळ्यांनी खूप सुंदररित्या ही नवरात्री साजरी केली. खूपच 9 दिवस मजा आली. तर अशा पद्धतीने हा आमचा ग्रुप आहे. हे घरचे घट सुंदर असे उगवून आलेले होते. तर आम्ही दसऱ्या दिवशी पूजा वगैरे करून फोटो सेशन केलं. संध्याकाळी खाली पण महाप्रसाद होता सोसायटीमध्ये. हा आमचा कृष्णा बघा. तसे दारापुढे दररोज वेगवेगळ्या पद्धतीची रांगोळी काढलेली. खाली सोसायटीमध्ये जी देवीची स्थापना केलेली होती ती आरतीनंतर असा थोडासा आम्ही दररोज गरबा खेळत होतो, दांडिया खेळत होतो. तर त्याची पण इथे मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच आरती झाल्यानंतर देवीला भोग लावला जातो, त्याचं पण हे सुंदर गीत गायन केलं जायचं अगदी नियमितपणे. त्याच्यानंतर मी आणि माझ्या मैत्रिणींनी दोघींनी मिळून इथे एक जोगवा खूप सुंदररित्या त्याचं सादरीकरण केलेलं आहे. तर तुम्ही अगदी तो पहिल्यापासून शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. खूप सुंदररित्या आम्ही सादरीकरण केलं. अगदी एक दिवसामध्ये आम्ही ती प्रॅक्टिस केलेली होती. तर इथे प्रत्येक वेगवेगळ्या जाती धर्माची सोसायटीमध्ये लोक आहेत. तर सगळ्यांच्या पद्धती थोडक्यात मी इथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा रीतीने दररोज आरती झाल्यानंतर गरबा खेळला जायचा. अगदी 9 दिवस धमाल केली. अगदी 9 दिवस कसे गेले हे कळलं नाही. तर आता इथे मी जोगवा केलेला आहे, त्याचं सादरीकरण. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा.
हा आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आरती झाल्यानंतर जोगवा मागण्याची पद्धत आहे. जोगवा भरपूर असे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम केले जातात. तर इथं आम्ही सगळ्या पद्धतीचे वेगवेगळे कार्यक्रम केले. आणि या जोगव्याची आम्ही फक्त एका दिवसामध्येच प्रॅक्टिस केलेली होती. तर हा जो जोगव्याचा डान्स आहे तो सगळ्यांना आवडला, खूपच सुंदर झालेला. तर अशा पद्धतीने सुंदररित्या सादरीकरण केलेलं आहे. तर मैत्रिणी, तुम्हाला माझा जोगवा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि येणारे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर अशा पद्धतीने त्याच्यानंतर वन्स मोर म्हणून सगळ्यांनी आमच्याबरोबर हा सुंदररित्या डान्स केलेला आहे जोगव्यावरती. तर संस्कृती जपण्याचा आम्ही थोडक्यात प्रयत्न केलेला आहे आणि नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जुन्या आणि नवीन पिढींना हा अगदी खूपच सुंदर वाटला आणि आवडला पण.
तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. हे दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन, शस्त्रपूजन केलेले आहे आणि देवाची सुंदररित्या पूजा केलेली आहे. वा, मस्त. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.